पीक विमा योजनेच्या मागणीसाठी अक्कलकोट तालुक्यातील काजीकणबस येथील शेतकऱ्यांनी जिल्हा प्रशासनास निवेदन सादर केलं.
अक्कलकोट तालुक्यातील काजीकणबस येथील शेतकऱ्यांच्या वतीनं जिल्हा प्रशासनास निवेदन देण्यात येऊन सन 2023-24 खरीप पीक विमा 75% शेतकऱ्यांना मिळण्याबाबत निवेदन देण्यात आलं. 2023-24मध्ये मौजे काजीकणबस येथील शेतकरी पीक विम्यापासून वंचित असल्यानं गेल्या वर्षी दुष्काळी परिस्थिती उद्भवल्यामुळं समस्त गावकऱ्यांना या परिस्थितीशी मोठ्या प्रमाणात संकटाशी सामना करावा लागत आहे. अशातच पीक विम्यापासून शेतकऱ्यांना वंचित ठेवण्यात आलंय. फक्त मोजक्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे, तरी उर्वरित सर्व शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम वितरित करण्यात यावी अशा आशयाचं निवेदन काजीकणबस येथील शेतकऱ्यांच्या वतीनं जिल्हा प्रशासनास देण्यात आलं.
शिवबसप्पा रड्डे, राहणार काजीकणबस, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. आम्ही 2023मध्ये तारीख 1/7/7/23ला विमा भरलेला आहे 1 रुपयावरनं. ते आतापर्यंत आम्हाला 25% रक्कम मिळाले, 75% उर्वरित अजून आम्हाला मिळालं नाही. त्याच्यासाठी आम्ही इथं भेटण्यासाठी आलेलो.
मल्लीनाथ नागनाथ वाघमारे, मुक्काम पोस्ट काजीकणबस, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथील शेतकरी असून मी 2023मध्ये जूनमध्ये पीक विमा भरला होता सोयाबीनवर. काही ठराविक लोकांना दिवाळीमध्ये पीक विमा आला होता. परत त्याच्यानंतरनं 25%चा विमा जे आहे तो 25%च लोकांना आला आहे, बाकी उर्वरित लोकांना काही भेटला नाही.
25% आलंच.
त्यासाठी आम्ही गावातील 60-70 लोक इथं कलेक्टर साहेबांना भेटण्यासाठी इथं आलो आहे आम्ही.
सिद्धाराम गंगाधर मजगे, राहणार काजीकणबस, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथील शेतकरी 70 लोक आम्हाला पीक विमा मिळाले नाही. फक्त गावातील गेल्या वर्षी दुष्काळी परिस्थिती जाहीर झाली होती अक्कलकोट तालुका, त्यामध्ये फक्त 25% लोकांना गावात मिळाले, इतर लोकांना अजून मिळालं नाही.